आंघोळ करता? साबण, शॅम्पू, दात घासता? जेवणाच्या आधी साबणानं हात धुता का? नाही? Handwash, hand, very good. कोरोनापासून आपण हँडवॉश शिकलो आहोत, आहे की नाही? म्हणजे जेवणाच्या आधी आपण हात साबणाने धुतो. ठीक आहे. आणि इकडून आल्यावर धुता का हात पाय? आपला हात धुता का साबणानं? धुतलाच पाहिजे. टाईल्सच्या संडासात जा का साध्या संडासात जा, दोन्हीकडे किटाणू सारखे असतात. म्हणून डावा हात धुवा, उजवा हात धुवा, कुरला करा, पायावर पाणी घ्या, मग बाहेर निघा. म्हणजे बाहेर निघाल्यावर. ओके? तर हे का बरं सांगतोय, हे सगळं आपण व्यवस्थित केलं तर आपली तब्येत चांगली राहील. आपण खेळतो खेळतो घरी जातो, हातपाय धुवत
नाही, राहत नाही बाबा, बरोबर स्टँड नाही का?
गुंडामध्ये हात टाकतो, मग आपल्या हाताला लागलेले किटाणू पूर्ण गुंडात जातात. आपण तर बिमार होतोच, आपले घरचे पण बिमार होतात. मग आपल्याला होते हगलो पोषण, पोट खराब होते की नाही? मग डब्बा parade, left right, left right, चड्डी ढिली, टोपी टाईट. तर आपल्याला जर तब्येत चांगली ठेवायची असेल, तर आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, तर सगळं स्वच्छ स्वच्छ, निरोगी आहार सगळे आपण व्यवस्थित घेतले पाहिजे. या सगळ्या डॉक्टर साहेबांनी आपल्याला सगळं सांगितलं टीबी विषयी, सांगितलं की नाही? टीबी आजार झाला तर त्या घरात कोणी जर पेशंट असेल टीबीचा, तर त्या घरातल्या लोकांना छान छान वाटत नाही, कारण घरी कोणतरी बिमार असतं आणि हा संसर्गजन्य आजार आहे. कोरोनाबद्दल आपल्याला सांगितलं गेलं, पहिले लॉकडाऊन ठेवला, पण तरी आपल्याला काही बरं चांगलं नव्हतं वाटत. हा कोरोना काय, कोरोना काय काय म्हणून आपण हसायचो.
स्टँड बरोबर नाही, नाही. आता
आपण गर्दी करायचो, मास्क लावत नव्हतो, पण आपल्याला मग हळूहळू कळलं, मग आपण हँडवॉश करायला लागलो, सॅनिटायझर वापरायला लागलो, मास्क लावायला लागलो, गर्दीमध्ये जाणं बंद केलं. काही काही लोक ऐकत नव्हते तरी गर्दी करत होते, मग पोलिसांचे दंडे ते पण खाल्ले, तरी आपण ऐकत नव्हतो. मग आजूचा बाजूचा जवळचा कुठला ना कुठला माणूस देवाघरी जायचा, तेव्हा आपल्याला कळायला लागलं, नाही, अब डरने की बात है. मग आपण सगळं पाळलं पाळलं, सगळे डॉक्टरांचे सल्ले आपण घेतले, सगळे इंजेक्शन पण घेतले आणि आज आपण कोरोना आपल्या गावातून, आपल्या शहरातून, आपल्या देशातून आपण त्याला हद्दपार केला. केलाय की नाही? तर हे सगळं कोणामुळे झालं? सगळ्यांमुळे. मग आपल्याला टीबीला घालवायचं की नाही घालवायचं आहे? ABCD, ABCD, go back TB.
टीबीला हाकलायचं आहे ना? मग या सगळ्यांना प्रॉमिस करा, यांनी जे जे तुम्हाला सांगितलंय तुम्ही ते ते कराल. हात वरती करून सांगा. जय खापा. या बाई या, आरोग्याचा श्री गणेशा आज शिकूया. का बरं सांगतोय? आपली घरातली आई आपल्याला सगळं चांगलं चांगलं सांगत असते, पण तरी आपण ऐकत नाही. म्हणून घरच्या आईचं ऐका आणि घरच्या आईला, आपल्या घरच्या बाबांना या सगळ्यांनी जे सांगितलंय ते सांगा. सांगाल की नाही सांगाल? चला.
आरोग्याचा श्री गणेशा आज शिकूया, आरोग्याचा श्री गणेशा आज शिकूया, आरोग्याचा श्री गणेशा आज शिकूया. आम्ही बाया कष्टामध्ये सदा झुजतो, आम्ही बाया कष्टामध्ये सदा झुजतो, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष न देतो, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष न देतो. आजाराने बाळ किंवा हैराण होतो, अंगारे धुपार देव धर्म करीतो, अंगारे धुपार देव धर्म करीतो. अंधश्रद्धेचा अंधारा नष्ट करूया, अंधश्रद्धेचा अंधारा नष्ट करूया, अंधश्रद्धेचा अंधारा नष्ट करूया. आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया, आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया. 18च्या आधी नको पोरीचं लग्न, समर्थ होऊ दे तिला तन मनानं. 18च्या आधी नको पोरीचं लग्न, समर्थ होऊ दे तिला तन मनानं. 21 आधी नाही पोर बाशिंग, 21 आधी नाही पोर बाशिंग, त्याच्या संसाराचा करू नका बेरंग, त्याच्या संसाराचा करू नका बेरंग. उशिरा लग्नाचा नवा मंत्र जपूया, उशिरा लग्नाचा नवा मंत्र जपूया, उशिरा लग्नाचा नवा मंत्र जपूया. आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया, आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया. झाली हो मुलगी नको मनाला खेद, मुला मुलीमध्ये करू नका हो भेद. झाली हो मुलगी नको मनाला खेद, मुला मुलीमध्ये करू नका हो भेद. शिकवून तिला आता घ्या हो विश्वास, शिकवून तिला आता घ्या हो विश्वास. कर्तृत्व दावू दे तिला साऱ्या जगास, कर्तृत्व दावू दे तिला साऱ्या जगास. दोघांना समानतेने संधी देऊया, दोघांना समानतेने संधी देऊया, दोघांना समानतेने संधी देऊया. आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया, आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया. या बाई या, या बाई या, या बाई या, या बाई या, आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया. आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया. आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया. आरोग्याचा श्री गणेश आज शिकूया.